ओळख करून देते, ही आहे सरस्वती, बीड जिल्ह्यातील आहे.
नमस्कार.
आज एक इंटरेस्टिंग recipe करणार आहोत, हरभऱ्याच्या पाल्याची भाजी. हा पाला वाळलेला आहे.
हा पाला ह्या सीझनमध्येच मिळतो आणि तब्येतीला उत्तम आहे.
साहित्य: हरभऱ्याचा पाला, मुगाची डाळ, दाण्याचं कूट, लसूण, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ,
तेल तापूया.
मोहरी.
मोहरी, जिरं, हिंग, लसण, मूग डाळ, हळद,
भाजीमध्ये मूग डाळ वापरलेली आहे, त्यामुळे चव छान येते.
लाल तिखट. आता आपण यात पाणी घालणार आहोत. डाळ मऊ होईपर्यंत त्याला उकळी आणू. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण बेसन भाजीत मिक्स करून घेऊ.
मीठ पण बरं का.
मीठ घालूया. हे मिश्रण पाण्यामध्ये आपण मिक्स करून हटून घेऊया. अजून झाली नाहीये. आता ह्यात घालू आपण दाण्याचा कूट.
अरे वा, मस्त दिसतेय भाजी.
कशी दिसते भाजी? पाच मिनिट वाफ देऊन घेऊया. शिजली का बघूया. हरभऱ्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. छान वास येतोय. काकूसाठी भाजी तयार आहे. भाकरी सोबत एक नंबर लागते. एन्जॉय.
सगळेच म्हणायला लागलेत अगं आता. काल मैत्रिणीकडे गेले होते, तिचे मिस्टर आले, काय एन्जॉय करणं चाललंय का?
अरे देवा.